नमस्कार मित्रांनो, आपण पाहत असतो की आपण जे पाणी पितो तर ते एक आपण खेड्यामध्ये किंवा ग्रामीण भागातलं जीवन असल्यामुळे ते पाणी खूप सुंदर आहे. परंतु बऱ्याचदा आपण पाहत असतो की आपलं पाणी कुठून तरी 50-50 किलोमीटर दुरून येतं आणि ते आपल्या एका टाकीमध्ये एकत्र केलं जातं आणि ते पाणी आपण पित असतो. अनेक ठिकाणी तर तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी पुरवठा होत असतो. मग मित्रांनो, हे पाणी पूर्ण बासी असतं आणि यामध्ये बऱ्याचदा आपल्याला जंतू किंवा आळ्या किंवा मानवीय किंवा इतर जे काही टाकाऊ वस्तू असतात ज्या मानव फेकून देतात त्या वस्तू त्याच्यात मिक्स झालेल्या दिसून येतात किंवा बऱ्याचदा मानवी चूकमुळे किंवा मानवी हस्तक्षेपामुळे त्या पाण्यामध्ये अनेक दूषित घटक हे मिक्स होतात आणि ते पाणी आपण पित असतो. परंतु आपण असं काही नाही की आपण खूप विषारी पाणी पित आहोत. आपल्याकडचं जे पाणी आहे ते निर्मळ आहे, परंतु त्यामध्ये इतर घटक मिक्स झाल्यामुळे ते मोठ्या प्रमाणावर दूषित होतं आणि त्यामुळे आपल्याला मोठ्या आजारांचा सामना करावा लागतो. जसं की आपण बघतो की 50 जसं की आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी माझं आता कार्यक्रमानिमित्त किंवा शेती मार्गदर्शन निमित्त जाणं येणं होत असतं. तर बऱ्याच ठिकाणी मी जेव्हा TDS check करतो तर मित्रांनो, कोणी 50 TDSचं पाणी पितं, कोणी 100 TDSचं पाणी पितं. तर अगदी बिस्तरीची बॉटल घेतली त्याच्यामध्ये तुम्हाला 40 ते 45 TDSचं पाणी मिळतं. परंतु जास्त कमी TDSचं पाणीसुद्धा आपण प्यायला नको पाहिजे. तर मित्रांनो, आपण प्यायला पाहिजे साधारणतः 100 ते 300 TDSचं मधलं पाणी, जे की आपल्या शरीराला सूट करेल आणि आपल्या शरीरामध्ये नैसर्गिक घटकसुद्धा काही प्रमाणात यायला हवे. परंतु जे हार्मफुल घटक आहेत, जसे की अनेक रासायनिक घटक असतात जे पाण्याद्वारे आपल्या शरीरात जातात, तर ते घटक आपल्या शरीराला काही उपयोगाने असतात, त्यामुळे आपण मोठ्या व्याधींना बळी पडू शकतो. तर मित्रांनो, मी अनेक ठिकाणी जातो तर पाणी जेव्हा चेक करतो तर 500 TDSपेक्षा जास्त हार्ड असं पाणी आहे आपल्या सभोवताली. तर 500 TDSपेक्षा जर हार्ड पाणी आपण पिलो तर WHO मानांकन संस्था सांगते की आपल्याला अक्षरशः मूतखडा किंवा किडनी स्टोनसारख्या भयानक आजारांना सामोरे जावं लागू शकतं. तर मित्रांनो, त्यामुळे आपण छोटं मोठं RO system घरी बसून घेणं हे गरजेचे, जे की चांगल्या क्वालिटीचं कंपनीचं घेतलं तर 25 ते 30 हजाराच्या घरात जातं. आणि जर का थोडं साध्या कंपनीचं घेतलं तर ते तुम्हाला 8-10 हजारामध्ये सहज उपलब्ध होतं. तर मित्रांनो, त्यामुळे आपण RO water filter हे लावून घेणं हे गरजेचं आहे. जे बांधव RO water filter लावू शकत नाही तर मग त्यांनी पाणी उकळून पिलं पाहिजे. ज्या पात्रात आपण पाणी उकळवतो तिथं खाली पूर्ण असं मातीसारखा बर तयार होतो, म्हणजेच ते घटक आहेत ज्या मातीच्या कणांपासून तयार झालेले असतील किंवा काही प्राणी जनावरांच्या अवशेषापासून तयार झालेले असतील. असे अनेक घटक आहेत की ते आपल्या पाण्याद्वारे आपल्या शरीरात जाताना आपण आजारी पडतो. मी तर मित्रांनो एका धरणाला भेट दिली आणि त्या धरणाच्या वरती जर मी विचार केला तर तिथं 25 ते 30 गावांची गटारगंगा त्या धरणात येत होती आणि त्या धरणातलं पाणी खाली अख्खे 2 ते 3 जिल्हे पित होते. परंतु मित्रांनो, काही गोष्टी ज्या असतात की त्या सांगायच्या नसतात, त्यांच्यावरती फक्त विचार करायचा असतो आणि आपलं आरोग्य कसं सुधरेल या दृष्टिकोनाने आपल्याला मार्गक्रमण करायचं असतं. असो, आता पाणीच नाही तर आपल्याला त्याच पाण्यावरती भागवावं लागणार आहे, परंतु आपल्या घरापुरता का होईना आपण छोटं मोठं RO system लावून घेणं हे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. माझं नाव तुकाराम पाटील, देवळी, तालुका जळगाव, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल क्रमांक आहे 9730113050. धन्यवाद.